नमस्कार.
नमस्कार.
नाना, भुंगा तुमच्या दावणीला आला आणि त्याच्यानंतर तुमचा हात पडल्याच्या नंतर बोलतात ना, विठ्ठल नानांच्या हाताला जादूच आहे. हात ज्या नंदीवरती पडला त्याला वरती काढताय, काय बोलताय?
असंच ते जण या नंदीच्या यानं शेठ बी आपल्या घरी आलं ही मोठा आनंद झाला.
दादा, तुमच्या दावणीला कसं काय आला भुंगा?
आज ना शेठचं आमचं अगोदर ठरलं होतं बैल इकडं आणायचं, सर्जा गेल्यानंतर ठरलं होतं बैल आणायचं.
हां, आणि आज पहिला होता सोन्या, 22-11 सोन्या.
हा.
कसं काय घडून आणलं, तुम्ही केलेलं का कोणी?
शेटने दोघांनी केला विचार करून.
मिलिंद शेटबद्दल काय बोलताय, कारण का आज
त्यांच्या काय सांगायला एवढे कमी, आता 2 दिवस आहेत मायापाशी, अगदी घरातले संबंध झाले.
हां. <laughs> नक्कीच. म्हणजे बघा तुम्ही या क्षेत्रामध्ये ना नाना, मैत्री मैत्री
ह्या क्षेत्रात अशी मैत्री जोडणारी माणसं पाहिजे, तोडणार नाही पाहिजे.
आज सर असते तर सरांची पण कमी भासते नाही का?
हो.
नाना, खरेदीबद्दल सांगा ना तुमच्या.
खरेदी केली आहे अजय शेटने दोघांनी केली आहे खरेदी आम्ही.
हां, नाग्या ना?
हो.
नाग्याचं म्हणजे कसं काय नियोजन आज?
आज केले, अजय शेटनेच केले.
ओके, कितव्या गटात आहे काय?
27मध्ये.
27मध्ये. आणि ड्रायव्हर तुम्हीच असणार का?
हो.
नाना, आज कोणती कोणती गाडी आणणार आहात तुम्ही?
एक नाग्याची, एक बुलढाणा, तीनच गाड्या आहेत आज.
ओके, तीन गाड्या आहेत. आणि पहिली गाडी तर तुम्ही सेमीसाठी पात्र केली, मग याच्यानंतर काय म्हणजे असं प्रेक्षकांना काय सांगाल?
हो.
आज बघतोय तुमच्या सभोवताली एवढी गर्दी, सतत फोटो काढायला म्हणजे तुम्हाला सुट्टी देत नाही. <laughs> हा, कसं वाटतं नाना, बघा आज सोशल मीडियावरती ना म्हणजे यंग लोक फॅन आहेत.
या नाही सगळं माहिती आता.
आता तुम्ही पण यंगपेक्षा थोडंसं जास्त वयाने झालेत, पण आज तुमची पण एवढी म्हणजे एवढी विचारपूस होते, एवढी तुम्हाला मान देतात.
आनंद वाटतो.
नक्की नाना, शुभेच्छा देईन या तिन्ही गाड्यांसाठी. सगळ्या गाड्या गुलाला ठेवा. धन्यवाद.